निश्चितपणे या निवडणुकीमध्ये दीपकभाईंचा शंभर टक्के विजय होणार आहे आणि कमीत कमी पन्नास हजार हजार फरकाने हा विजय होईल आणि एक वेगळे रेकॉर्ड तयार होईल. आजपर्यंत सलग चार वेळा ते आमदार इथं निवडून आलेले नाही आणि हे रेकॉर्ड ब्रेक करणं कोणालाही पुढे शंभर वर्षात शक्य होणार नाही. आणि जनतेने सुद्धा प्रतिसाद बघितला तर कुठे जरी गेला, तुम्ही कुठच्या गावात जरी गेला तरी दीपक भाईच्या दुसरं नाव नाही.
एकंदर हवा वेगळी चर्चा सुरू होती, मात्र तुम्ही तीन परब, संजू परब, विद्याधर परब आणि सूरज परब यांनी अतिशय योग्य अशी सरकार यंत्रणा हाताळली आणि ती हवा वेगळ्या दिशेने, त्या त्यामागचं गणित काय आणि कशा पद्धतीने ही यंत्रणा हाताळली गेली?
कारण जेव्हा मी शिंदे प्रवेश केला, विद्या परब आम्हाला जुना मित्रच होता, सुरेश परब एकदम नवीन मित्र होता, लहान आहे, माझ्या निम्म्या वयाचा आहे, पण आमचे जिथे विचार थांबतात तेव्हा यांचे विचार चालू होतात हे मला पंधरा दिवसात अनुभवायला मिळाले. आम्ही तिघांनी प्रामाणिकपणे काम काही जरी असलं गोष्ट असली एकमेकांना आम्ही सांगितल्याशिवाय केली नाही. माझा वीस वर्षाचा राजकीय अनुभव होता आणि हे आधी ह्याच पक्षात होते, त्याच्यामुळे यांचा सपोर्ट घेऊन आम्ही चांगल्या प्रकारे सावंतवाडीमध्ये किंवा दोडामार्गात आले, वेंगुर्ल्यात आले, आम्ही तिन्ही तालुक्यात पण पंचावन्न टक्के सावंतवाडी वोटिंग असल्यामुळे आम्ही इथं जास्त लक्ष दिलं. आज तुम्हाला सांगतो, कमीत ते पंचेचाळीस हजारच्या वरती मतं भाईंना हे सावंतवाडीच्या पडली, म्हणून मला भाई बोलले या तिन्ही परबाने सावंतवाडी तालुक्यामध्ये चांगलं काम, आमचं नाव घेतलं, नाव घेतल्याबद्दल आम्ही जे कामाला जे काम केलं त्याचा आमचा चीज झालं. भाईंना कळलं की आम्ही चांगलं काम केलं.
या मतदारसंघात चौरंगी लढत झाली, थोडीशी कठीण वाटत होती. तुम्ही कशा प्रकारे या सामना?
ही निवडणूक माझ्यासाठी कठीण कधीच नाही आणि हे स्थानिक नाही, त्यामुळे स्थानिक उमेदवार इकडच्या लोकांमध्ये येतात. हा तीन वेळाचा अनुभव होता, हा अनुभव ह्या वेळेस उपयोगात पडणार होता. आणि दीपक भाईंनी जे अडीच हजार कोटी तो एक शाप मतदारावर होती. नुसतं स्थानिक असून उपयोग होत नाही, तर त्यांनी केलेली अधिक अधिक प्रेमळ स्वभाव, कॉन्ट्रॅक्टरांना फोन न करणे, शेतकऱ्यांच्या जमीन न लुटणे, हे सुद्धा त्याच्यामध्ये आलं. आणि त्याशिवाय आम्ही जे नियोजन केलं त्याचा सुद्धा आम्हाला निश्चित फायदा झाला.
दीपक भाईंची खरी लढत कोणाबरोबर होईल असं आपल्याला वाटतं? ते एकतर्फी लढत.
दीपक भाई समोर ते तिन्ही उमेदवार, ते माझं वैयक्तिक मध्ये ते कच्चे उमेदवार. जर तुम्ही बघितलं, आता तुम्ही जर बघितलं कमीत ते जवळजवळ एक वोटिंग झाली, मी तुम्हाला मीडिया समोर सांगतो, पंच्याहत्तर हजार वोटिंग हे दीपक भाईंना होईल. कुठल्या पंच्याहत्तर हजारात हे तीन भाग झाले आणि त्याच्यामध्ये तीस पस्तीस तीस पस्तीस जवळजवळ भाई पस्तीस हजार ते चाळीस हजारच्या फरकाने किंवा तर मी माझी बोललो पन्नास हजार तिकडे पण जातील, कारण हे हे कॉन्ट्रॅक्टर एक मी माझ्या कॉन्ट्रॅक्टरला फोन करणार आहे, त्यांचं सकाळी सकाळ होते, मी कॉन्ट्रॅक्टर होते, दुसऱ्याची सकाळ होती ती जमिनी कशा रुकायच्या त्या, आणि भाईंची सकाळ होते साईंची आरती करून. हे सुद्धा जनतेसमोर चित्र होतं. निश्चितपणे आम्हाला माहिती होतं की भाई त्यांचे पण साई भक्त आहेत, साईंचा आशीर्वाद आहे, आता काय म्हणजे
दीपक भाई,
परब साहेब, या निवडणुकीमध्ये वेळोवेळी सांगितलं जात होतं की धमक्या दिल्या जात धमक्या दिल्या जात आहेत आणि कुठेतरी जे आपले सावंतवाडी मतदारसंघ आहे, शांत सुसंस्कारित मतदारसंघ आहे, त्याला कुठेतरी कलंक लावण्याचा प्रकार केला जात होता, त्याबद्दल काय?
जर कोणाला धमकी दिलीच नाही तर त्यांनी पोलीस तक्रार करायला पाहिजे, ठिकाणी केली का? जनतेच्या मनात गैरसमज पसरवण्याचं एक काम होतं आणि जनतेला माहिती आहे असं काय होत नाही.
तुमचं एक वाक्य नेहमी असतं, ज्या ठिकाणी संजू त्या ठिकाणी विजय. आणि आज या ठिकाणी निश्चितपणे भाई ज्या प्रकारे केस घेतली तेच त्यांच्या चेहऱ्यावर दिसून आलंय. काय सांगाल आणि आपल्या कार्यकर्त्यांचे कसे आभार व्यक्त कराल?
भाईंनी एक वाक्य बोललं, ते सगळ्यांनी ऐकलं असं, सावंतवाडी तालुक्यामध्ये संजू परब, मुंबईमध्ये मनीष देव, ते रेकॉर्ड झालं सगळ्यांना बोललेत ना, त्याच्यामुळे तुम्हाला कळलं असेल की आम्ही जे काम केलं ते भाईंना आवडले नाही. तर भाईंचा ते महाराष्ट्र राज्यातले नेते कॅबिनेट मंत्री त्यांच्या तोंडात हे वाक्य आलं समजून जावं, पुस्तक लागण्याची गरज नाही.
आम्ही.
यापुढची आपली जिल्हा परिषद निवडणूक असेल, नगरपालिका निवडणूक असेल, पंचायत समिती निवडणूक, आपली पुढची रणनीती आता काय असेल?
ते नवीन हे नेते ठरवतात, नेते सांगतात त्याप्रमाणे तो वागतो. बाकीचे रणनीती आहे, ते राणे साहेब आहेत, दीपक भाई आहेत, चव्हाण साहेब आहेत, ते तिघे जण ठरवतात, वापरतो.